राज्यामध्ये सोळा हजार पतसंस्थांमध्ये सत्तावन्न हजार कोटी रुपयांच्या ठेवी सर्वसामान्य जनतेनं ठेवल्या आहेत. शहर आणि ग्रामीण भागामध्ये पतसंस्था चळवळीवर मोठा विश्वास आहे. तरी देखील पतसंस्थांवर सातत्यानं अनेक निर्बंध घातली जात आहेत. जिल्ह्यामधील सहकारी पतसंस्थांनी या अन्यायाविरोधात आंदोलनाचे पाऊल उचलले आहे आणि या बंदची दखल शासनाला घ्यावी लागली. त्यामुळे चोवीस जुलैला बैठक बोलावली आहे. यामध्ये तोडगा निघाला नाही तर जिल्ह्याचे आंदोलन हे राज्यभर पसरेल असा इशारा राज्य पतसंस्था फेडरेशनचे अध्यक्ष काका कोयटे यांनी दिला.
महाराष्ट्रातील सहकारी पतसंस्थांच्या विविध मागण्या गेली अनेक वर्ष प्रलंबित आहेत. याबाबत आम्ही शासनाला वेळोवेळी मागणी करून देखील आमच्या या मागण्यांची दखल घेतली जात नाही. त्यामुळे अहमदनगर जिल्ह्यातून सहकारी पतसंस्थांच्या कार्यकर्त्यांनी आज महाआरती या स्वरूपाचं आंदोलन केलेलं आहे. सहकार देवतेची पूजा, सहकार देवतेला प्रार्थना या आंदोलनातून आम्ही केलेली आहे की हे सहकार देवते सहकार खात्याला, महाराष्ट्र शासनाला आमचे प्रश्न सोडवण्याची सुबुद्धी दे, अशा प्रकारचं एक अभिनव अशा प्रकारचं आंदोलन आम्ही केलेलं आहे. त्या ठेवींना विमा संरक्षण मिळालं पाहिजे की गेले अनेक वर्ष अधिवेशन येण्यापूर्वी ही घोषणा सरकार करतं, परंतु त्या घोषणेची अंमलबजावणी अद्यापपर्यंत झालेली नाही. त्यानंतर थकबाकीदारांकडून थकबाकी वसूल करताना आम्हाला जिजिया कर रूपी पावणे दोन टक्के ते सहा टक्केपर्यंत सरकारला कर भरावा लागतो. एकीकडे थकबाकीदार अडचणीत आलेला असताना त्याच्यावर असा कर लादणं हे संपूर्णपणे चुकीचं आहे आणि हे कर घेण्याचं कुठलंही कारण नसताना हा जिजिया कर आहे असं आम्ही मानतो, तर हा सरचार्ज रद्द केला पाहिजे अशा प्रकारची आमची आणि यासह इतर एकवीस मागण्या आमच्या आहेत.
आजचा जो आहे.
किंवा चोवीस तारखेच्या बैठकीत काही निर्णय झाला नाही तर राज्यातल्या सर्व पतसंस्था एक दिवस बंद ठेवून राज्यभर हे आंदोलन पसरेल याबाबत कुठल्याही प्रकारची शंका आमच्या कोणाच्याही मनामध्ये नाही.
जिल्ह्यातील पतसंस्थांनी काल उत्स्फूर्तपणे बंद पाळून नगरमध्ये जिल्हा उपनिबंधक कार्यालयामध्ये धरणे आंदोलन केले. तसेच उपस्थित सर्वांनी सहकाराच्या ध्वजाचे पूजन करत सहकार देवतेची महाआरती केली. शासनाचे प्रतिनिधी म्हणून जिल्हा उपनिबंधक अनिल दाबशेडे, भारतीय जनता पक्ष जिल्हाध्यक्ष भानुदास बेरड, आमदार डॉक्टर सुधीर तांबे, माजी आमदार जयंत ससाणे, माजी महापौर अभिषेक कळमकर, राज्य पतसंस्था फेडरेशनचे कार्याध्यक्ष राजूदास जाधव, खजिनदार दादाराव तुपकर, महासचिव डॉक्टर शांतीलाल शिंगी, पतसंस्था आंदोलनाचे निमंत्रक वसंत लोढा, स्थैर्यनिधी संघाचे अध्यक्ष सुरेश वाबळे, जिल्हा फेडरेशनचे अध्यक्ष संभाजीराव गायकवाड आदी हजर होते. आंदोलनाचे निमंत्रक वसंत लोढा यांनी पतसंस्थांना न्याय मिळत नाही तोपर्यंत हे आंदोलन चालूच ठेवणार आहेत. जेव्हा जेव्हा आंदोलनाकरिता हाक देऊ तेव्हा सर्वांनी असाच उत्स्फूर्त प्रतिसाद जिल्ह्यातील सर्व पतसंस्थांनी द्यावा असं आवाहन केलं.
सहकार खात्याकडनं वसुलीच्या संदर्भात जो वसुली कर थकबाकी थकबाकीदारांकडनं आम्ही जो काही केसेस दाखल करतो, त्याच्याकरता सरचार्जच्या बाबतीतला विषय आहे, थकबाकीकरता जे जे काही जेवढा वेळ लागतो म्हणजे एकशे एकचे दाखले मिळवण्यासाठी त्याच्याकरता सु-, सुनावण्यावर सुनावण्या, त्याचबरोबर जे आम्हाला जप्त केलेल्या जागा ठेवे, ज्या थकीत कर्जदारांच्या ज्या वा-, जा-, जा-, मालमत्ता जी आम्ही जप्त केलेली आहे ती मालमत्ता जप्त केल्यानंतर त्याचा ताबा मिळवणं, त्याचे लिलाव करणं, याच्याकरता जो सहकार खात्याकडनं त्याच्याकरता जो विलंब लागतो, या विलंबाला आमचा त्यांना त्यांची आमची मागणी आहे की ही जी काही प्रक्रिया ही सुटसुटीत करा. थकबाकीदारांना नुसतं ज्यां जे खातं एन पी ए मध्ये गेलेलं आहे त्यांना थक अशा थकबाकीदारांवर ताबडतोब गुन्हा दाखल होईल अशा पद्धतीनं कायद्यामध्ये तरतूद करावी. तोपर्यंत आमच्या मागण्या मान्य होत नाही तोपर्यंत हे आंदोलन भविष्यात पुढे आम्ही चालू ठेवणार आहोत. आणि हे आंदोलन फक्त नगर जिल्ह्यापर्यंत राहिलेलं नाही आता, कारण या ठिकाणी महाराष्ट्रातल्या वेगवेगळ्या जिल्ह्यातले पतसंस्थांचे पदाधिकारी पण या ठिकाणी आलेले आहेत. त्यांच्या माध्यमातून ह्या सर्व मागण्यांसाठी आम्ही महाराष्ट्रभर हे आंदोलन नेऊ अशा पद्धतीचं आम्ही त्यांना त्या ठिकाणी सांगितलेलं आहे.
News reporter Sushil Thorat, S nine media, Ahmednagar.